Hey guys, welcome to my mini vlog. तर उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आणि मी आलेले माझ्या मामाच्या गावी. तर आज मी चाललेले करवंद तोडायला. करवंद तोडायला माझ्याबरोबर मम्मी आणि आजोबा चाललेले. तर ह्या बाजूला आम्ही करवंद तोडायला चाललेलो. डोंगराला पण करवंद होती, पण इकडे जवळ होतं म्हणून आम्ही इकडे चाललेलो. Then guys, हे बघा बांबूचं झाड किती उंच आहे. तर हे आहे आमचं हिरड्याचं झाड आणि हे बघा हिरडे. Then mummy इथे हिरड्याची पानं तोडत होती, कारण त्याचं द्रोण बनवायचं होतं आणि त्याच्यामध्ये करवंद जमा करायची होती. तर हे बघा फ्रेंड्स, इथे मम्मी द्रोण बनवत आहे. तिने पानांना जोडून छोट्या काठीने शिवलेला आहे. हे बघा करवंद. आता मी टेस्ट करून बघते तर खूप गोड करवंद होती. तर इकडे मम्मीचं द्रोण बनवून तयार झालं. आणि हे बघा फ्रेंड्स, किती मोठी मोठी करवंद आहेत. मम्मी जाळ्यांमध्ये जाऊन करवंद तोडत आहे. आणि हा बघा आवळा, पण तो कच्चाच आहे. तर करवंदांची वाटी आता भरतच आली होती. मगाचपासून मम्मी करवंद तोडत होती म्हणून थोडी करवंद तोडली. आणि हे बघा काय आहे, ह्याला म्हणतात कुसराची भाजी. तर फायनली आमची एवढी करवंद जमा झालेली आहेत. Like, share, subscribe, bye.